जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. सावली तालुक्यातील एकशे दोन क्रमांकाच्या चार रुग्णवाहिका गत अनेक दिवसांपासून नादुरुस्त असल्याने रुग्णांना मोठा फटका बसत आहे. अशातच रुग्णाच्या नातेवाईकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असून गरोदर माता, गंभीर रुग्ण, अपघाती रुग्णांचा जीव धोक्यात आला आहे. मात्र या गंभीर बाबीकडे लोकप्रतिनिधींसह संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. सावली तालुक्यात सहा आरोग्य केंद्रे आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका मिळाल्याने आवश्यकतेनुसार रुग्णांना तत्काळ मोफत आरोग्य सेवा मिळत होती. परंतु सहा आरोग्य केंद्रांपैकी चार आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका आजारी असल्याने गरोदर माता, गंभीर रुग्ण व अपघाती रुग्णांना वेळेत संदर्भ सेवा मिळण्यास अडचण होत आहे. त्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना तोंड देताना वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रुग्णवाहिकेअभावी रुग्णांना वेळेवर सेवा मिळत नसल्याने प्रगत महाराष्ट्राची अशक्त आरोग्य सेवा असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तालुक्यातील सहा आरोग्य केंद्रांपैकी बोथली, अंतरगाव, पाथरी, लोंढोली या चार आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका गत तीन महिन्यांपासून चंद्रपूर येथील गॅरेज फोर्स सर्व्हिस सेंटरला दुरुस्तीसाठी देण्यात आली. परंतु मागील दुरुस्तीचे बिल आरोग्य विभागाने अदा न केल्याने रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याची चर्चा आहे. रुग्णवाहिका गोरगरीब रुग्णाचा आधार आहे. रुग्णांना रेफर करताना खासगी वाहनांचा खर्च परवडणारा नाही. अशातच येथे एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका वेळेत उपलब्ध होणार की नाही याची शाश्वती नाही. एकशे आठशी संपर्क केला असता चार ते पाच तास वाट पाहावी लागेल असेच उत्तर मिळते. परिणामी रुग्णवाहिकेअभावी गंभीर रुग्णांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्यासाठी शासन कोट्यवधी रुपये खर्च करीत असल्याचा कांगावा होतो. मात्र एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिका नभावी यंत्रणाच आजारी असल्याची धक्कादायक बाब पुढे आली. या आरोग्य सेवेलाच उपचाराची गरज असल्याचे वाटत आहे. त्यामुळे बिघाड झालेल्या रुग्णवाहिका तत्काळ दुरुस्त करून रुग्णांना सेवा देण्याची मागणी होत आहे. जनसेवा न्यूजकरिता भारत जीवाणे, कोरपणा, चंद्रपूर.